काँग्रेस भवन सोलापूर येथे खासदार Praniti Shinde यांनी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी राज्यात नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. निवडणुकीचे निकाल पाहता ते अनाकलनीय, आश्चर्यकारक, अविश्वसनीय व काहीतरी गडबड असल्याचे Praniti Shinde यांनी सांगितले. यासाठी लोकशाहीचे रक्षण, मतदारांच्या हक्कासाठी निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्यात याव्यात, या मागणीसाठी खासदार Praniti Shinde यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या पत्रकार परिषदेत शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, मनोज यलगुलवार आदी उपस्थित होते.
आपल्याला दिसून येत आहे. म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार, ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट, आम्हाला बॅलेट पाहिजे. जसं ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, आम्हाला तो शिक्का परत पाहिजे. आम्हाला सोडा, जेव्हा आम्ही म्हणतो आम्ही गावोगावी जातो, वस्ती वस्तीवर जातो, तेव्हा लोक म्हणतात पहिले ते बदला. लोक हे असं पहिल्यांदा झालं असेल महाराष्ट्राच्या इतिहासात की जिंकल्यावर पण लोकांमध्ये कसं, जेव्हा नेता जिंकतो, जेव्हा आपला उमेदवार ज्याला आपण मतदान केलंय जेव्हा तो जिंकतो तेव्हा आपल्याला वाटतं आपणच जिंकलोय, सर्वसामान्य माणसाला तसं वाटतं. हे पहिल्यांदा झालं असेल की जो जिंकलाय एक तर त्याला पण वाटलं नव्हतं की तो जिंकणार आहे. ते म्हणजे भाजप हताश होऊन म्हणाले की नाही तुम्ही निवडून येता. IB report सगळे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, सर्व रिपोर्ट्स जे प्रत्येक मतदान निवडणुकीत आम्ही वापरतो, वेगवेगळ्या कंपनीजकडून आम्ही सर्वे शेवटच्या म्हणजे जे आपण म्हणतो कत्तल की रात तेव्हापर्यंत आम्ही सर्वे करत असतो राजकीय पक्ष. आणि त्या सर्वेमध्ये पण जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडी पुढे असते आणि एका रात्रीत इलेक्शन कसं फिरतं हे आम्हाला अजून ह्याचं कळलं नाही. आणि त्याचं उत्तर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागायला जातो तेव्हा आम्हाला ते उत्तर ते सक्षमरित्या देऊ शकत नाहीये.